हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील लेसन नंबर अडतीस Other Function सिरीजमधील पार्ट पहिला पाहणार आहोत. यामध्ये आपण COUNT हे फंक्शनचा यूज काय होतो ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा पाहूया COUNT फंक्शनचा उपयोग काय होतो तो. COUNT फंक्शनचा उपयोग नंबरला COUNT करण्यासाठी केला जातो. जेवढा आपण सेल सिलेक्ट करू तेवढ्या सिलेक्ट केलेल्या सेलमध्ये किती नंबर आहेत हे COUNT करायचे असतील तर त्यासाठी आपण काय करतो, COUNT फंक्शनचा यूज करतो. यामध्ये फक्त नंबर COUNT केले जातात, टेक्स्ट COUNT केलं जात नाही. म्हणजे ज्या सेलमध्ये टेक्स्ट असेल, जसं की बघा एक्झाम्पल आहे, ह्या सेलमध्ये काय टेक्स्ट आहे, इकडे नंबर आहेत. हे जे टेक्स्ट आहे ते COUNT होणार नाही, हे नंबर जे आहेत ते फक्त काय होणार, COUNT होणार. आता आपण प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा माझ्या काही एक्झाम्पल दिलंय. एक्झाम्पलमध्ये मला काय करायचे आहेत, COUNT टोटल मार्क, म्हणजे हे जेवढे मार्क आहेत ते सगळे मला काय करायचे आहेत, COUNT करायचे आहेत किती आहेत ती. त्यानंतर COUNT इंग्लिशचे मार्क आणि इंग्लिशचे मार्क किती आहेत ते COUNT करायचे आहेत. COUNT करायचं काय करायचं, is equal to count type करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर व्हॅल्यू सिलेक्ट करून घ्यायची. आता मला एवढं सिलेक्ट करायचे आहे कारण की यातली मला काय मार्क करायचे आहेत, कॉपी करायचे आहेत. माझं अजून सिलेक्ट करायचं असेल तर मी काय करणार, कॉमा देणार, त्यानंतर मी अजून सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर कॉमा देऊन मला हवी तेवढी मी काय करू शकतो, सिलेक्ट करू शकतो. जसं की तो मी सिलेक्ट करून झाल्यानंतर काय करायचं, ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि एंटर बटन प्रेस करायचं. तुम्ही जर हे COUNT केलं तर हे किती आहेत, चौदा आहेत. बघा इथे दिसतात COUNT किती, चौदा आहेत. मी हे सगळं सिलेक्ट केलं होतं, यातील टेक्स्ट सिलेक्ट झाला का, नाही झाला. हे जे ब्लँक सेल आहेत ते आपण COUNT होतात का, तर COUNT होत नाहीत. पुन्हा दाखवतो मी कसं करायचं. Is equal to count bracket starting, त्यानंतर आपल्याला जेवढ्या हवे तेवढ्या सेल काय करायचं, सिलेक्ट करायचा, ज्याबद्दल COUNT करायचे आहे ते, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. सेम आता तुम्हाला काय करायचं आहे, इंग्लिशची मार्क COUNT करायचे, म्हणजे ही जी आहे ती COUNT करायची आहे. मी काय करणार, is equal to count bracket starting, त्यानंतर ह्या सेल सिलेक्ट करणार, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करणार. इथं बघा तुम्हाला एक्झाम्पलचं सोल्युशन पण दिलेलं आहे, इथं सोल्युशन करून दाखवलं आहे कसं सोडवायचं आहे ते. इथं वापरलेत बघा फंक्शन आणि इथं COUNT करून दाखवलेलं आहे. त्यानंतर इथं आहे एक असाइनमेंट दिलेलं तुम्हाला, ती तुम्ही काय करायची आहे, सोडवायची आहे. इथं मी तुम्हाला सोडवून दाखवतो कशी असाइनमेंट सोडवायची ती. पहिल्यांदा काय दिले, COUNT परचेस क्वांटिटी, इथं is equal to करायचं, COUNT टाईप करायचं, ब्रॅकेट स्टार्टिंग, परचेस क्वांटिटी कोणत्या कॉलममध्ये आहे, याच्यामध्ये आहे म्हणून सिलेक्ट करायचं, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा तीन क्वांटिटी आहे ती सिलेक्ट इथं आलेली आहे COUNT करून. त्यानंतर count sale quantity is equal to Count bracket starting, sales quantity select केली, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर केलं. इथं बघा हे असाइनमेंटचं सोल्युशन पण दिलेलं आहे, कसं सोडवलं आहे, कोणतं फंक्शन यूज केलं आहे ते इथं दिलेलं आहे. ज्यावेळेस तुमच्याकडं आता हा डेटा छोटासा आहे त्यामुळे तुम्ही डायरेक्ट मोजू शकतो, COUNT करू शकता किती आहे ते. पण ज्यावेळेस तुमचा डेटा खूप मोठा असतो, तुम्ही ज्यावेळेस तुम्ही कंपनीमध्ये काम करत असाल किंवा अजून कुठे एखाद्या मोठ्या ठिकाणचा डेटा तुमच्याकडे अवेलेबल असेल ॲनालिस्टसाठी, त्यावेळेस तुम्हाला याचा उपयोग मोठ्या प्रमाणावर होत असतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण COUNT फंक्शनचा कसा यूज करायचा आहे पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.